भक्तिमय वातावरणात जोतिबा खेट्याची सांगता, चांगभलचा गजर आणि गुलाल खोबऱ्यांची उधळण. जोतिबा डोंगरावर मोठ्या भक्तिमय वातावरणात रविवारी खेट्यांची सांगता झाली. चांगभलचा गजर आणि गुलाल खोबऱ्यांची उधळण करत शेवटच्या खेट्यामुळे दर्शनासाठी सुमारे 2.5 लाख भाविकांची गर्दी झाली होती.
श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगर येथे मोठ्या भक्तिमय वातावरणात ज्योतिबाच्या चौथ्या खेट्याने सांगता झाली. कोल्हापूर ते ज्योतिबा डोंगर असा पायी प्रवासाने माघ पौर्णिमेनंतर येणाऱ्या रविवारपासून दर रविवारी ज्योतिबाचं दर्शन घेतलं जातं. 16 फेब्रुवारीपासून खेटे सुरू झाले होते. चौथ्या खेटाला सांगता झाली. सुमारे 2.5 लाखाहून अधिक भाविकांनी श्री ज्योतिबाचं गुलाल खोबऱ्याची उधळण करून दर्शन घेतलं. ज्योतिबाची सरदारी रूपात खडीपूजा बांधण्यात आली होती. माघ पौर्णिमेनंतर येणाऱ्या रविवारपासून सुरू होणाऱ्या या खेटे यात्रेची चौथ्या खेट्याने सांगता झाली. भाविकांना वैभव पाटील, धनराज पाटील, योगेश चव्हाण यांनी 3000 लस्सीचं वाटप केलं, तर जागोजागी सरबत, सुगंधी दूध, फराळाचे वाटप करण्यात आले. चांगभलच्या गजराने डोंगर घाट आणि मंदिर परिसर दुमदुमून गेला होता. दर्शनासाठी भाविकांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. कोडोलीचे पोलीस निरीक्षक कैलास कोडग, मनोज कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. रविवारी पहाटे 4 वाजता मंदिराचे दरवाजे उघडले. सकाळी 11 वाजता दुपारती सोहळा पार पडला. या सोहळ्यात घोडे, उंट, वाजंत्री, पुजारी, गावकरी सहभागी झाले होते. चौथ्या खेट्यानिमित्त श्री ज्योतिबाची सरदारी रूपातील अलंकारिक खडीपूजा बांधण्यात आली होती. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.